असा मेकअप लुक आहे. तुम्हाला कसा वाटलाय नक्की कमेंटमध्ये सांगा. मी कशी राधा दिसते हे पण सांगा.
नमस्कार, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे गोपाळकाला आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे. तर आज सकाळी मी परीचा काही जास्त व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. तिला मी राधासारखं सेम जो राधाचा गेटअप असतो ना तो तयार केलेला आहे, कारण तिच्या स्कूलमध्ये डान्स आहे आणि तिला तसं तयार होऊन बोलवलं होतं, तर तिने डान्स घेतला होता त्यासाठी. आणि तिला सकाळची खूप गडबड असते आणि स्वयंपाक पण मला करायचा होता, म्हणजे टिफिन बनवायचा होता, तिचं आवरायचं होतं, त्याच्यामुळे तिचं काही जास्त मी मेकअप वगैरे करताना म्हणजे व्हिडिओ शूट केलेला नाही. नंतर मी व्हिडिओ थोडासा शूट केला आहे, कारण तिला स्कूलमध्ये जायला ऑलरेडी लेट झालं होतं, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर तिला तयार केलं होतं आज, खूप छान दिसत होती आणि एकदम सेम टू सेम राधासारखी दिसत होती. तुम्ही पाहिल्यावर पण बघता की सेम राधासारखी वाटत होती आणि एवढी भारी दिसत होती ना की माझीच नजर लागेल असं मला वाटत होतं. तर आता ती गेली आहे स्कूलमध्ये आणि दुपारी आल्यावर दाखवेन मी परत तुम्हाला ती, आणि खूप छान दिसत होती. तर आज आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आणि श्रावण महिन्यातल्या चौथ्या सोमवारच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मंदिरात पण मला जायचं आहे, आज खूप घाई आहे आणि घरातली कामं वगैरे सगळी आवरलेली आहेत, फक्त कपडे सुकायला घालायचे राहिलेले आहेत. तर खिचडी पण बनवते मी, आज खिचडी बनवणार आहे. भूक पण खूप लागली आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 12 आणि मी सकाळी काही इंट्रो दिला नव्हता जेव्हा मी तिला तयार करत होते त्यावेळेस, तर आता इंट्रो देते. जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ खूप छान छान अपलोड करते मी, तर नक्की पाहत जा आणि सपोर्ट करा आणि असेच कंटिन्यू राहा. दिवसभर काय काय होते ते तुम्हाला पाहायला नक्की मिळेल.
आज श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे परीच्या स्कूलमध्ये परीचा डान्स होता आणि सकाळी तिला असं मी तयार केलं होतं, राधाचा गेटअप केला होता, सेम राधासारखी दिसत होती. तर तुम्हाला कसं वाटतं तिचा मेकअप, तिचं ड्रेसिंग आणि तिला मी असं तयार केलेलं आहे, तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच मला कमेंट करा आणि कशी दिसते ते पण मला नक्की सांगा.
तर आता भूक पण खूप लागली, तर आता अगोदर मी साबुदाणा खिचडी मी परतून घेते, कारण थोडासा नाश्ता केल्यावरती बरं वाटतं. सकाळपासून मी काहीच खाल्लेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता कसं तरी होतं आहे पोटामध्ये. तर पहिली खिचडी खाऊन घेते, म्हणजे पहिली परतायची नंतर खायची. खिचडी बनवते. खिचडीचा व्हिडिओ तर काय मी तुम्हाला दिलेलाच आहे अगोदर, त्यामुळे मी काय आता खिचडीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार नाही आहे, कारण ऑलरेडी माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. मला वाटतं रिसेंटली 2-3 दिवसापूर्वीच मी अपलोड केलेला आहे. तर आणि आज काय सकाळपासून आमच्याकडे पाऊसच नाही आहे. 2-3 दिवस होता पाऊस, जास्त पण इतका नव्हता पण होता पाऊस, बऱ्यापैकी होता. आज काय पाऊस नाही आहे, वातावरण तर झालं आहे पावसाचं.
तर कपडे पण सुकत नाही आहेत. आज कपडे धुवायला पण मला उशीर झाला, मशीनला टाकलेत, आज खूप कपडे होते त्याच्यामुळे. तर चला मग
खिचडी पण बनवून घेतली मी आणि आता थोडंसं नाश्ता करणार. आज कृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे आज म्हटलं चला आपण रांगोळी काढूया. तशी रोज असतेच दारामध्ये, पण आज जरा स्पेशल काढू म्हणून ही रांगोळी काढली. कशी वाटते नक्की सांगा.
तर आज सोमवार पण आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे, त्याच्यामुळे मी दारापुढे रांगोळी काढलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवलीच आहे. तर कशी वाटते मला नक्की सांगा. तर आता कपडे मशीन झालेले आहे, कपडे टाकते सुकायला आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने परी येईल, मग आपला ब्लॉग कंटिन्यू राहील.
तर सकाळी स्वयंपाक वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मग खिचडी पण मी बनवली होती, त्यामुळे भरपूर भांडी पडलेली. तर ती आता भांडी घासायला घेतलेली आहेत. जर तशीच ठेवली ना तर दिवसभराची खूप भांडी पडतात आणि नंतर खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे आता मी किचन साफ करायला घेतलं. किचन सगळं आता साफ करून घेते आणि त्यानंतर आता थोड्या वेळात परी पण येईल. आणि आजचा दिवस तर असाच गेला आहे पूर्ण कामामध्ये माझं. सकाळी उठल्यापासून खूप धावपळ झाली माझी आज आणि जास्त काही मी इतकं शूट घेतलेलं नाही, जेवढं शूट घेतलं आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवलेलं आहे. रोजची देवपूजा झाल्यानंतर माझं हे रोजचंच काम असतं. हे देवांचे जे रुमाल आहेत ना ते डेली क्लीन केले जातात आणि ह्याच्यामध्ये मी जरा आज थोडंसं लिक्विड टाकलेलं होतं, जे वॉशिंग मशीनमध्ये वापरते तेच कपड्यासाठी इथं वापरलेलं आहे. आणि हे देवांचे रुमाल थोडेसे भिजत ठेवलेले आहेत जेणेकरून छानपैकी निघले जातील. रोजच्या रोजच हे धुतले जातात, पण आज म्हटलं थोडेसे चांगले धुवावे, त्यासाठी गरम पाणी आणि थोडंसं गार पाणी असं मिक्स करून हे रुमाल मी भिजायला ठेवलेले आहेत आणि हे थोड्या वेळाने भिजल्यानंतर क्लीन करून घेणार आहे.
मंदिरात जाऊन आले. आज सोमवार असल्यामुळे खूप गर्दी होती मंदिरामध्ये, म्हणून मी काय शूटच घेतलं नाही. म्हणजे ना जागाच नव्हती उभं राहायला, इतकी गर्दी होती. म्हणून म्हटलं बघूया नेक्स्ट संडेला शूट घेता येईल. तर जाऊन आले आहे. आता परी येईल स्कूलमधून आणि काय नाही, आता सगळं काम वगैरे आवरलेलं आहे. तर आजचा दिवस तर खूप छान गेला आहे, खूप मस्त वाटते, भारी आहे.
3 वेळा डान्स घेतला. पहिलं पहिलं तर मग दुसऱ्यांदा सगळ्यांना खाली आणलं, फक्त 8 स्टँडर्डला सोडून 10th standard सोडलं. आणि मग तिथं ना काय काय मी या साईडला चप्पल काढलेली, वेस्टला चप्पल काढलेली, मग ते व्हिडिओमध्ये येत होतं, त्यातून अजून एकदा घेतलं.
छान दिसते.
तर असा माझा आउटफिट आणि हे माझा असा मेकअप लुक आहे. तुम्हाला कसा वाटलाय नक्की कमेंटमध्ये सांगा. मी कशी राधा दिसते हे पण सांगा.
आहे असाच मेकअप राहिलाय, काहीच मेकअप खराब नाही झाला. किती छान दिसते अजून. आणि ओढणी ओढणी.
सगळे. अगं ओढणी पप्पाकडे आहे ते बघ. आणि ना सारखं निसकट होतं, त्यातून ना मी क्लिप काढून माझ्या बॅगेत ठेवलाय, ते लय निसकटत होतं.
आणि आता आहे ना विस्कटत होतं का?
हा,
बरं,
पण तसं तर तसाच मेकअप राहिलाय का नाही
कोणी केलंय मेकअप?
मम्मीने?
अगं ते फुल निघले कानातल्याचं एक, थांब हे बघ इथे एक व्हाईट. ओके नाही, ह्याचं कापड निघलं, ह्याला थोडंसं आपण आहे ना फेविस्टिकने चिटकूया आपण. लई गोड दिसते बाळ आमचा आज, लई क्यूट क्यूट दिसते.
ओके.
बघा माझी राधा कशी दिसते.
तर ना आमचं असं डान्स झालेलं का ना, तर ना मम्मी एक रिक्वेस्ट करू, का?
हां
मला ना मी आमचा डान्स झालेला ना, तर मी एकदा व्हिडिओमध्ये दाखवू शकते माझा डान्स?
हां टाकूया की आपण यूट्यूबवरती, पण कॉपीराईट लागणार बाळा. आणि मग कॉपीराईट लागलं जाऊ दे, एका व्हिडिओला कॉपीराईट लागलं तर लागलं.
शॉर्टला दाखवूया,
तुझा डान्स टाकूया, छान दिसते.
शॉर्टला टाकूया.
हां
चला तर मी आता पटकन काढून ठेवते आणि माझं टिफिन विफिन काढून फ्रेश होते.
नको, मेकअप छान आहे ना, आपण एक दोन रील काढू आता आणि नंतर मग चेंज कर.
<laughs> नाही.
हां,
बाय.
संध्याकाळी उपवास सोडायचा नव्हता, 12 नंतर उपवास सोडायचा होता जन्माष्टमीमुळे. मग संध्याकाळी मला थोडीशी भूक लागलेली, त्याच्यामुळे म्हटलं की 6:30-7च्या दरम्यानमध्ये मी हे उपवासाचे थालीपीठ बनवते आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे बनवते ते.
तर आता ह्या थालीपीठाच्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. त्याच्यामध्येच आता आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. एक वाटी शेंगदाण्याचा कूट आहे आणि त्याच्यामध्येच ही वाटलेली हिरवी मिरची पण टाकणार आहोत. आणि हिरवी मिरची टाकून हे पीठ पाणी घालून असं जसं आपण थालीपीठाला मळतो ना तसं मी मळून घेणार आहे. तर आता ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आता हे छानपैकी याचा गोळा करून घेणार आहे. वास खूप छान येतोय.
तर असा छानपैकी गोळा तयार करून घ्यायचा, जसं आपण थालीपीठ बनवतो तसं. तर आता हा गोळा तयार करून घेतला आहे मी आणि आता मी थालीपीठ थापायला घेणार आहे. तर असा एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आणि त्याला आता आपण थोडंसं असं तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपलं थालीपीठ चिकटणार पण नाही आणि थापताना आपल्याला व्यवस्थित जाईल. तर आता पिठाचा एक गोळा घेणार आहे छोटासा. आणि हे प्लास्टिकवरती आपल्याला पाणी लावून लावून थापून घ्यायचं आहे. सेम थालपीठासारखंच करायचं, एवढंच की हे पीठ चिकट नसतं त्याच्यामुळे असं चिरलं जातं, पण सावकाश करायचं, छान टेस्ट लागते. जास्त तुम्हाला चिकट जर हवा असेल तर तुम्ही बटाटा ह्याच्यामध्ये वापरू शकता. मी बटाटा नाही वापरलेला, उकडलेला. छोटी छोटीच थालीपीठ बनवणार आहे मी. हे असे चिरतात. जातं. तवा छान तापलाय, त्याच्यामुळे त्याच्यावरती आता तेल थोडंसं स्प्रेड करून घेते. आणि आता हे थालीपीठ आपण उचलून डिरेक्टली ह्याच्यावर टाकणार आहे. अजिबात चिटकत वगैरे काहीच नाही, पटकन इझिली निघलं जातं. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे थालीपीठ भाजण्यासाठी. लगेच थापून घेणार आहे. तर आता आता पलटी मारूया आपण. वाव, थोडंसं साईडनं तेल टाकते थोडं. दुसऱ्या साईडनं पण छान थालीपीठ भाजत आले. आता ताटात छान असं थालीपीठ भाजलेले आहे, तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. तर आता
कशी वाटली तुम्हाला रेसिपी आणि आजचा संपूर्ण व्लॉग कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.